राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये hagavne कुटुंबानी जे काय सगळा राडा करून ठेवलेला आहे ह्याच्यावरती गेल्या चार ते पाच दिवसापासून मीडिया पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. त्याची कारणंही तशीच आहेत, कारण ज्या पद्धतीनं वैष्णवीचा मृत्यू झाला आहे आणि जवळपास हे निश्चित झाले की वैष्णवीची हत्याच झाली, कारण तिच्या अंगावरच्या त्या एकोणीस वीस असणाऱ्या ज्या जखमा आहेत त्यावरनं अजिबात असं वाटत नाही की तिने आत्महत्या केली असेल. आधी तिला मारहाण केली आणि ज्या वेळेला ती बेशुद्ध अवस्थेत असेल त्यावेळेला मात्र शांत डोक्याने, शातीर डोक्याने ह्या पूर्ण कुटुंबाने तिला फासावरती लटकवलं असेल आणि असं भासवून द्यायचा प्रयत्न केला असेल की वैष्णवीने आत्महत्या केली फाशी घेऊन. जरी हे असलं तरी बघा कसं असतं माहिती आहे ना, काळ काळाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही आणि काळ हा वैष्णवीसोबत होता, म्हणून वैष्णवीची हत्या करणारे जे जे हत्यारे होते आज ते पूर्णच्या पूर्ण हत्यारे पोलिसांच्या ताब्यात आहेत. फक्त आता विषय असा आहे की जे दोघंजण फरार होते ते सापडलेत, ते कुठं कुठं फिरले आणि ते जागा जर आपण लक्षात घेतली किंवा ते सगळा एरिया जर आपण लक्षात घेतला तर पुणे पोलिसांवरती शंभर टक्के शंभर प्रश्न हे उभे राहतात. कारण ज्या दिवशी म्हणजे सोळा मेला वैष्णवीची हत्या झाली आणि त्याच्यानंतर सतरा मेला वैष्णवीच्या कुटुंबाने, जे कसपटे कुटुंब आहे त्यांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर जवळपास त्या दिवसापासून rajendra hagavne आणि सुशील hagavne, शशांक hagavne वैष्णवीचा नवरा, सुशील आणि राजेंद्र हे बाप बेटे घरातून फरार झाले होते. आता जर ती आत्महत्या होती तर ह्या लोकांनी फरार व्हायची काय गरज होती? साधी सिंपल गोष्ट आहे. जर आत्महत्या होती तर तुम्ही जे काही लिगल प्रोसिजर आहे त्याला तुम्ही समोर गेला असता. तुम्हाला जर असं वाटत होतं असेल की तुम्ही काही चुकीचं केलं नाही तर तुम्ही सरळ निधड्या छातीने समोर जाल ना. तुम्ही फरार झाला याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही काहीतरी काळं बेळं केलेलं आहे आणि वैष्णवीची तुम्ही हत्याच केली, कायद्याच्या भीतीमुळं तुम्ही फरार झाला. आता हे फरार कुठं झाले होते? फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे. म्हणजे पुणे पोलिसांना आपण सगळ्यांनी फुलं बिलं घेऊन फेकली पाहिजे त्यांच्या अंगावरती जरा, ते म्हणजे संबंधित तपास करणाऱ्या पोलिसांवरती बोलते. अख्खं पुणे पोलिसांना बोलणं चुकीचं नाही, चुकीचं राहील ते, परंतु जे तपास करणारे अधिकारी आहेत ते खरंच कोणाच्या तरी दबावाखाली होते हे जवळपास निश्चित झालेलं दिसते आपल्याला. कारण हे पट्टे दोघंजण वाकड म्हणजे बावधनवरून वाकड, वाकडवरून आपला देहू रोड, देहू रोडमध्ये पवना डॅम आहे, पवना डॅमच्या इथून तळेगाव दाभाडे, तिथून आळंदी, आळंदीवरून परत तुम्हाला सांगतो सातारा, तिथून एका मित्राची त्यांनी बलोना गाडी घेऊन साताऱ्याला गेले पुसेगावला, पुसेगावला अमोल जाधव नावाच्या एका शेत त्यांच्या मित्राच्या शेतावरती राहिले. तिथून ते गेले कोल्हापूरला, कोल्हापूरवरून परत पुन्हा तळेगावला आले आणि तळेगावला अटक करायच्या अगोदर मस्तपैकी या दोघांनी आणि अजून यांच्या दोघं तिघंजण मित्र तळेगाव दाभाडेमध्ये मस्तपैकी मटणावरती त्यांनी ताव मारला आणि घडलेल्या घटनेबद्दल क्षणभर देखील त्यांना कुठल्याही प्र प्रकारचा पश्चाताप झालेला नाही. ज्यावेळेला पोलीस त्यांना घेऊन आले आणि त्यावेळेला प्रतिका म्हणजे मीडियाचे जे काही प्रतिनिधी होते त्यांनी hagavneला प्रश्न विचारले की या झालेल्या घटनेबद्दल तुला काय पश्चाताप होतोय का, तुला काय बोलायचं आहे का? त्यावेळेला hagavneनी त्याचा घमंडपणा जो होता तो दाखवत त्यांनी मीडियाला बोटं करून त्यांनी काहीतरी एक वेगळा इशारा केला, हे सांगायचा इशारा केला की तुम्ही आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणजे इतका माज अजून देखील त्या कुटुंबाला आहे. याचा अर्थ तुम्ही विचार करा. आता मला फक्त हा प्रश्न पडला आहे की सोळा मेला घटना घडली, सतरा मेपासून हे दोघंजण फरार होते, पोलिसांनी सतरा मेला एफ आय आर झालेले, तेव्हापासून आत्तापर्यंत पोलिसांना हे लोक का सापडत नव्हते? हे जाणून बुजून त्यांच्या आजूबाजूच्या एरियामध्येच फिरत होते, पण तरी देखील पोलिसांना ते लोक सापडत नव्हते. म्हणजे आपलं पोलीस डिपार्टमेंट किती चांगल्या पद्धतीनं शोध घेत होते त्या आरोपींचा, ह्याचा आपण विचार केलेला पाहिजे. का अजित पवार नेहमी बोलतात, म्हणजे बीडचं प्रकरण आपण सगळ्यांनी बघितलं की इतकं प्रचंड गाजलं ते बीडचं प्रकरण. तर बीडच्या प्रकरणानंतर ज्यावेळेला पालकमंत्री म्हणून अजित पवार पहिल्यांदा बीडमध्ये गेले त्यावेळेला त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून एका कार्यक्रमामध्ये बोलले की बाबांनो, तुमच्या आता का चुका करणं बंद करा, तुमच्या चुका करू घेऊ प पदरात घेऊन घेऊन माझा पदर फाटलाय. त्यांच्या बोलण्याच्या पाठीमागनं एक गोष्ट मात्र नक्की निश्चित समोर आली, ती म्हणजे की अजित पवार त्यांच्या कार्यकर्त्यांच्या चुका या पदरात घेतात. याचा अर्थ अजित पवार कार्यकर्त्यांच्या चुकांना समर्थन करतात करतात. आता अजित पवार आज भलेही मीडियाच्या प्रतिनिधींसमोर त्यांचा राग आणि द्वेष व्यक्त करत असतील की मीडिया मला टार्गेट करते, मीडिया माझ्यावरती असं करते. दादा, तुम्हाला टार्गेट करण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे, तुम्ही त्या लग्नामध्ये जी चावी दिलेली, प्र चावीची प्रतिकात्मक ती हे दिलेलं, ती चावी फॉर्च्युनर गाडीची होती आणि ती फॉर्च्युनर गाडी एका हुंड्यातून आलेली होती. तुम्ही हुंड्यातून आलेल्या गाडीची चावी दिली. आता चला म्हणा की तुम्हाला नाही माहिती ते हुंड्यातून आलेली का बापाने आपल्या स्वखुशीने दिलेली, तो विषय वेगळा आहे. तुम्ही म्हणाल की आता काय आम्ही काय प्रत्येक ठिकाणी जाताना आधी त्याची चौकशी करू काय की ह्याच्यामध्ये कुठलं आलंय, कसं आलंय, हुंडा दिलाय का कसं दिलंय, सगळं मान्य आहे. मयुरी जगतापनी आणि स्वतः वैष्णवीनी, वैष्णवी नोव्हेंबरमध्ये आणि मयुरी जगतापनी जानेवारीमध्ये दोन एफ आय आर केल्या होत्या. जर तुम्ही ह्या दोन्ही एफ आय आरवरती लक्ष दिलं असतं, तुमच्या कार्यकर्त्यावरती त्यांच्या कार्यकर्त्याच्या घरातल्या म्हणजे पदाधिकाऱ्याच्या घरातल्या सुनांनी जर एखाद्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली असेल व्हायलन्सच्या विरोधामध्ये, व्हायलन्स झाले म्हणून, तर त्याच वेळेला जर तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना जर समज दिली असती, त्यांच्यावरती कारवाई केली असती, तर कदाचित आज वैष्णवी तुमच्या आमच्यामध्ये जिवंत राहिली असती. तुमची सगळ्यात मोठी चूक त्या घटनांवरती कारवाई न करणं, लक्ष न देणं. आता तुम्ही म्हणाल की ते मला कसं कळेल? सगळ्यात महत्त्वाचं एकतर ते तुमचे पदाधिकारी होते. तुमच्या पदाधिकाऱ्या इतके जवळचे पदाधिकारी होते की तुम्ही तुम्ही त्यांच्या लग्नाला जाता, तुमच्या पत्नी ज्यावेळेला इलेक्शनचा प्रचार करत होता त्यावेळेला ते करिश्मा hagavne जे आहे ही त्या सुनेत्राताईंच्या सोबत फिरत होती, माहिती आहे का तुम्हाला? त्यांचा व्हिडिओ समोर एक आलेला आहे ते करिश्मा हगवणेचा, कशा प्रकारे सुनेत्रा वहिनींसोबत ते सगळं फिरताना कशा प्रकारची ती खोटी स्माईल, म्हणजे लोकांना लुबाडून त्या लुबाडण्याच्या पैशावरून जी कशा प्रकारची आम्ही श्रीमंती दाखवतोय, श्रीमंतीचा गर्व दाखवणारा तो व्हिडिओ आहे. सोशल मीडियावरती तुम्हाला कुठे मिळाला तर तुम्ही बघा तो व्हिडिओ. आता मला मा माझ्याकडे व्हिडिओ होते, मला इंस्टाग्रामला मेसेज पाठवा. तुमची पत्नी त्या मुख्य आरोपीला घेऊन फिरते, बुटीक स्टोअरचं एखाद्या दुक दुक दुकानाचं उद्घाटन करायला येतात. छोट्या छोट्या दुकानाच्या उद्घाटनाला जर मंत्र्यांच्या बायका येत असतील तर ते सामान्य नाही आहेत लोकं, ते छोटी लोकं नाही आहेत. त्या व्यक्तीनं लोकसभेची निवडणूक देखील लढवली होती, rajendra hagavneनी. अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत आपल्या पक्षामधून. आणि तुम्ही बोलताय तो साधा कार्यकर्ता असेल, किती तुम्ही टाळायचा प्रयत्न करणार आहात. म्हणून मीडिया तुम्हाला टार्गेट वगैरे करत नाही, तुम्हाला तुमची जबाबदारी दाखवून देते, जे की तुम्ही सत्तेच्या नशेमध्ये तुम्ही तुमची जबाबदारी विसरलाय. जर तुम्ही वैष्णवीच्या तक्रारीवरती जर तुम्ही लक्ष दिलं असता आणि त्या वेळेला जर तुम्ही कारवाई केली असती तर वैष्णवीचा जीव वाचला असता. एक नाही, तुम्ही दुसरी चूक केली मयुरीच्या याच्यानंतर. मयुरीनी जानेवारी महिन्यामध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर तिने महिला आयोगाला, ज्याच महिला आयोगाबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवतोय, वेगळा व्हिडिओ बनवतो, तुम्ही जाऊन व्हिडिओ नक्की बघा, आला असेल चॅनलवर आपल्या. त्या महिला आयोगाला मेलद्वारे पाठवलं, पत्र लिहिलं, मेल केले आणि मेलमध्ये पुराव्यासहित मेल केले होते. का नाही महिला आयोगाने त्यावेळेला लक्ष दिलं? का महिला आयोगाने त्या मयुरीच्या का अर्जावरती, तक्रारीवरती लक्ष देऊन संबंधितांवरती त्यावेळेला कारवाई करायला लावली जानेवारी महिन्यामध्ये? जर हे घडलं असतं तर आज वैष्णवी जिवंत राहिली असते आणि मयुरीला होणारा त्रास हा वाचला असता. मयुरीला इतके दिवस आज सासरवरून येऊन माहेरी आपल्या आईवडिलांच्या घरी राहायची वेळ आली नसती. ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, कारण तुम्ही त्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि तुम्ही लाडाने वाढवलेले हे पदाधिकारी आहेत, ज्या पदाधिकाऱ्यांनी आज हे गुण उधळलेत, जे हा सगळा राडा घातलाय, कारण त्यांचा आडनाव hagavne, जे rajendra hagavne ते, ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे आणि माफी मागितली पाहिजे तुम्ही. या उलट तुम्ही मीडियांसमोर येऊन तुम्ही भांडण करताय, चिडताय मीडियांच्या प्रतिनिधीवरती, अँकरवरती चिडताय.
का तर ते तुम्हाला तुमचा चेहरा दाखवत आहेत, तुम्हाला तुमचा आरसा दाखवत आहेत. म्हणून खरंच मित्रांनो, जर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या असत्या, वेळेवर कारवाई केली असती तर वैष्णवी हिचा मृतदेह हिचा मृत्यू झाला नसता आणि वैष्णवी आज तुमच्या आमच्यामध्ये असती असं वाटते का तुम्हाला? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी या सगळ्या गोष्टीमध्ये खरी चूक कोणाची आहे? महिला आयोगाची खरी चूक आहे का प्रतिनिधींची चूक आहे त्या ठिकाणी असणाऱ्या, का पोलिसांची चूक आहे, का हुंडा एक प्रकारे देऊन सगळ्यात मोठी चूक तर आईवडिलांनीच केली, ते आपण मान्यही केली आपण. तुमच्या मत मताप्रमाणे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे चूक नक्की कोणाची आहे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की प्रतिक्रिया द्या. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.